नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज अत्यंत महत्त्वाचा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय निवडलेला आहे आणि तो विषय गणेशोत्सव कालचा, आजचा आणि उद्याचा ह्या संदर्भात आपण संक्षिप्त स्वरूपात माहिती घेऊया. पुराण काळामध्ये गणेशाचं महत्त्व अनन्यसाधारण होतं. आपल्या विविध तऱ्हेच्या पुराणात आणि वेदांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या देवदेवतांचे महत्त्व आहे. या सर्वांमध्ये गणेशाला अग्रपूजेचे असे स्थान आहे. असे ह्या गणेशाबद्दल विविध क्षेत्रामध्ये सद्यस्थितीमध्ये सुद्धा अतिशय पुजनीय, वंदनीय आणि उपासनीय मानले जाते. याचं कारण असं की गणेश ही देवता सद्वर्तनाला, सत्प्रवृत्तीला आणि सत्कृत्याला सदैव आशीर्वाद देत असते. ती एक बुद्धीची मंगलमय अशी देवता आहे. या देवतेच्या स्थापनेने आणि उपासनेने आपली अतिशय चांगल्या तऱ्हेची भरभराट होते. मग ती व्यक्तीची असो, एखाद्या संस्थेची असो, एखाद्या दुकानाची असो अथवा एखाद्या कोणत्याही प्रकल्पाची असो, सद्यस्थितीमध्ये गणेशाला अनन्य महत्त्वाचं स्थान असं सर्वच क्षेत्रामध्ये दिलं जातं. आणि म्हणून गणेशासंदर्भात आजकाल सर्वच क्षेत्रामध्ये गणेश अतिशय वंदनीय, पुजनीय असा आहे. पौराणिक काळापासून गणेशाला अग्रपूजेचा मान असल्यामुळे आणि गणेश ही देवता इष्ट मनोकामना पूर्ण करणारी, यशस्वीता प्राप्त करून देणारी असल्यामुळे पूर्वी वेगवेगळ्या कुटुंबामधील व्यक्ती, त्याचप्रमाणे कुटुंबे आणि काही मातब्बर घराणी, संस्थानिक आणि राजे महाराजेसुद्धा त्यांच्या परिस्थितीनुसार आणि आवाक्यानुसार गणपतीची पूजा, साधना, आराधना करीत असत. काहींनी गणपतीची मंदिरे स्थापन केली, काहींनी स्वतःच्या घरात गणपतीची स्थापना केली आणि अशा तऱ्हेनं पूर्वीच्या काळी व्यक्तिगत, सामाजिक, कौटुंबिक आणि राजघराण्यापर्यंतच मर्यादित असलेली ही गणेशाची उपासना होती. व्यक्ती, कुटुंब, घराणी, संस्थाने याच्या मर्यादेत असलेली गणेश उपासना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक स्वरूपाची केली. ही उपासना सार्वजनिक स्वरूपात व्हावी यामागे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा उद्देश हा लोकप्रबोधनाचा होता, समाज जागरणाचा होता. समाजाला काहीतरी शिकवावे, समाजाला बुद्धिवंत करावे, ज्ञानवंत करावे, प्राज्ञावंत करावे अशा तऱ्हेचा उद्देश लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि त्यांचा सर्व सहकाऱ्यांचा गणेश उत्सवाच्या माध्यमातून होता. आणि हा स्तुत्य उपक्रम ते विविध तऱ्हेचे मेळे, भजने आणि अनेक तऱ्हेची प्रबोधनपर व्याख्याने देऊन ते करत होते. ही परिस्थिती पारतंत्र्याच्या काळात काही काळ अतिशय चांगल्या स्वरूपात सुरू होती, परंतु हळूहळू मात्र ह्या गणेश उत्सवाचं स्वरूप बदलत गेलं. त्या गणेश उत्सवाचं अतिशय मंगलमय, पवित्र, सुचिरभूत, प्रबोधनकारी असं स्वरूप हळूहळू लयास गेले आणि ती जागा मात्र उत्सवी, उन्मादी आणि अतिशय भडक स्वरूपामध्ये साजरे करण्यासाठी केली जाऊ लागली. आणि गणेश उत्सव त्यातील मांगल्य, पावित्र्य, त्यातील प्रबोधन हे महत्त्वाचे हेतू मागे पडून स्वतःचा नावलौकिक वाढावा, स्वतः आपण अतिशय चांगल्या तऱ्हेने प्रस्थापित व्हावा अशा काही व्यक्तींचा सुप्त हेतू होता. त्याचप्रमाणे काही संघटना, काही पक्षसुद्धा यामध्ये हिरिरीने भाग घेऊ लागले. त्यामुळे गणेश उत्सवाचं ते पूर्वीचं स्वरूप नष्ट होऊन एक अतिशय उत्सवी, उन्मादी, उथळ अशा असं स्वरूप प्राप्त झालं आणि तेथे बिभत्स डान्स, बिभत्स डी जे अशा स्वरूपाचे कर्णकर्कश कार्यक्रम होऊ लागले. आणि अशा या कंठाळी आणि उन्मादी कार्यक्रमामुळे गणेश उत्सवाचं मांगल्य मात्र नष्ट झाल्याचं खेदाने म्हणावं लागतं. आजच्या ह्या उन्मादी आणि बेहोशी गणेश उत्सवाच्या माहोलमुळे उद्या भविष्यात अतिशय चिंताजनक परिस्थिती निर्माण होईल, कारण हेच उत्सवी आणि उन्मादी स्वरूप राहिले तर अशांतता माजेल आणि एक प्रकारचा वर्चस्ववाद व्यक्ती व्यक्तीमध्ये, संस्थे संस्थांमध्ये निर्माण होईल आणि त्यातून संघर्ष, कटुता निर्माण होईल. हे भविष्याचे अतिशय विदारक असे चित्र गणेश उत्सवाच्या आजच्या स्थितीमधून आपल्याला जाणवते. बुद्धीची आणि मांगल्याची देवता असलेल्या या गणपतीचे स्वरूप हे लोकप्रबोधनासाठी लोकमान्य टिळकांनी केले. हळूहळू आपण त्याला उत्साही आणि आता तर अतिशय उन्मादी आणि भडक स्वरूप असे दिले. कदाचित हेच जर वाढत गेले तर भविष्यात अतिशय विदारक स्थिती निर्माण होईल. हे जर टाळायचे असेल तर बुद्धीची देवता असलेल्या ह्या गणपतीला, मांगल्याची निर्मिती करणाऱ्या गणेशाला आपण अतिशय चांगल्या तऱ्हेने संयमितपणे आणि बुद्धी चातुर्याने भजले पाहिजे. त्यांचा उत्सव अतिशय संयमाने मंगलमय वातावरणामध्ये मर्यादित स्वरूपात अतिशय आनंदाने आणि एकमेकाच्या सहकार्याने आपण भविष्यात करायला हवा. त्यातून बंधुभाव आणि मांगल्य निर्माण व्हावे अशा तऱ्हेची अपेक्षा आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांकडून मी करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.